राजुरा शहरातील रमाबाई नगर येथील कविता रायपुरे या महिलेचा दिनांक पंधरा जूनला खून झाल्याची घटना उघडकीस येता राजुरा गुन्हे शाखेने आरोपीचा कसून तपास घेतला असता पाच दिवसानंतर अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात राजुरा पोलिसांना यश आले आहे. रमाबाई नगर येथील हनुमान मंदिराजवळील रहिवाशी श्रीमती कविता रायपुरे यांचे किराणा दुकान होते. घटनेच्या दिवशी नाबालिक आरोपीने मृतक महिलेकडे सिगारेटची मागणी केली. मृतक महिलेने पैशाची मागणी केल्यानंतर आरोपीने पैसे नाही, उधार दे अशी मागणी केली असता महिलेने नकार दिल्याचा राग मनात घेऊन मृतक महिलेच्या घरी कोणीच नसल्याचे बघून आरोपीने घरी असलेले धारदार सतूर आणून रात्री बारा ते एकच्या दरम्यान महिलेची घराची सुरक्षा भिंतीवरून उडी घेऊन आत प्रवेश करीत महिलेवर संतूरने वार केले. यात ती जागीच ठार झाली. आरोपी घटनेच्या दिवसापासून फरार असल्याने राजुरा पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनवरून त्याचा शोध घेतला. त्याला दिनांक एकवीस जूनला बाहेरगावावरून अटक करण्यात आले. पुढील तपास पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्या मार्गदर्शनात राजुरा पोलीस करीत आहे. ही कारवाई राजुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक निशा भुते पवार, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग हाके, भीष्मराज सोरते, किशोर तुमराम, विक्की निर्वाण, महेश बोलगडवार, शफीक शेख, अविनाश बांबोडे, शरद राठोड, आनंद मोरे यांनी केली.